आज अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात एक तातडीची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये मागील लोकसभा निवडणुकीचा आढावा घेऊन लोकसभेत ज्या देशामध्ये दलित, आदिवासी, मुस्लिमांना तुच्छ लेखलं गेलं त्याचा परिणामही राज्यकर्त्यांना बघायला मिळाला. त्याचाच आता विचार महाराष्ट्राच्या विधानसभेत करण्याची गरज आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्या राज्यकर्त्यांचा युगो असेल, ज्या पक्षांमध्ये अहमपणा आला असेल, अशा पक्षांचा अहमपणा आणि युगो या निवडणुकीत अखिल भारतीय आदिवासी सेना ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या अनुषंगानं आदिवासी सेना ही विधानसभेच्या निवडणुकीत सक्रिय होण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याची सुरुवात आपण महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यापासून या दौऱ्याची सुरुवात करून या दौऱ्याचा शेवट सांगली जिल्ह्यात करणार असून त्याची लेखाजोखा वीस ऑगस्टला या इगतपुरीमध्ये होणाऱ्या महिलांच्या राज्यव्यापी मेळाव्यात जाहीर केली जाईल. आजच्या या बैठकीला पालघर जिल्ह्यातले, ठाणे जिल्ह्यातले, भिवंडी जिल्ह्यातले तालुक्यातले, नाशिक जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यातले, विविध जिल्ह्यातले पदाधिकारी आलेले आहेत आणि त्यांना आजपासून मी स्पष्ट सूचना दिल्या की आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबतीत प्रलंबित प्रश्नाशी निगडीत राहून ज्या उमेदवाराला आपल्याला व्यवस्थित निवडून देता येईल त्याच्या बाबतीत विचार केला जाईल. या बाबतीत आपण राजकीय पातळीवर वरिष्ठ राजकीय नेत्यांशीही चर्चा या आठवड्यात करणार आहोत. त्या अनुषंगानं पुढील कसा प्रतिसाद मिळतो त्यावरती आपली भूमिका निश्चित केली जाईल.